नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पातूर तालुक्यातील सोयाबीन व कपाशीच्या वंचित शेतकरी लाभार्थ्यांना त्यांचे अनुदान द्या. ॲडव्होकेट महेश शिंदे यांची अकोला जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना सोयाबीन व कपाशीच्या पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये अनुदान म्हणून देण्याचे ठरवले होते. मात्र पातूर तालुक्यातील काही शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यांना सदरची रक्कम देण्यात यावी याकरिता आज 12 डिसेंबर 2024 रोजी युवा सेने विधी सेल अकोला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या वतीने अकोला जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी युवा सेना विधी सेल अकोला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदेसह युवा सेनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय अकोला येथे आमचे मार्गदर्शक आमदार नितीन बापू देशमुख तथा जिल्हा प्रमुख अकोला शिवसेनेचे उपनेते नितीन बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनात आज जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय अकोला यांच्या जे महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना अनुदान हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याचे कबूल केले होते, परंतु अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते 5000 रुपये अनुदानाचे मिळाले नाही. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे की शेतकरी हा वाट पाहत आहे की जे शासनाने, महाराष्ट्र शासनानं आम्हाला 5000 रुपये मंजूर केले ते आमच्या खात्यामध्ये कधी येणार, ते अद्यापपर्यंत आलेले नाही. जवळपास एका वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे आमच्या पातूर तालुक्यातील विशेषतः पिंपळखुटा सर्कलमधील शेतकऱ्यांच्या 40% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे हेक्टरी 5000 रुपये मिळालेले आहेत आणि 60% शेतकरी त्या लाभापासून आजपर्यंत वंचित आहेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत ते जे अनुदान आहे ते प्रलंबित राहिलेलं आहे. आज मी आमचे मार्गदर्शक नितीन बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनात इथे निवेदन देऊन आज निवेदन दिलं की 8 दिवसाच्या आत जे अनुदानाची रक्कम आहे ती शेतकऱ्याच्या खात्यामध्ये न मिळाल्यास आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालय पातूर येथे आमरण उपोषणाला बसू.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.